जे लोक <clears throat> live आलात तर खूप छान होईल. लाईव्ह आलात तर खूप छान होईल. तुम्ही लाईव्ह या. <clears throat> तर आपला विषय आजचा जो आहे तो म्हणजे वाचन. मित्रांनो, तुमचं जर वाचन जर असेल, लक्षात का आलं का तुम्हाला? तुमचं वाचन जर प्रचंड असेल तर तुम्हाला यश हे मिळू शकतं, मोठं यश मिळू शकतं. पण यासाठी तुम्हाला प्रचंड वाचन तुमच्याकडं असलं पाहिजे. वाचण्याची वृत्ती तुमच्याकडं मोठी असली पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला वर्तमानपत्रे, लक्षात आलं का? वर्तमानपत्रे, छायाचित्रे, चित्रसुद्धा वाचता आलं पाहिजे आपल्याला. तुम्ही म्हणा चित्र कसं काय वाचायचं बरं? आपला कालचा विषय काय होता? आपण काल <clears throat> जे करत होतो ते काय पाहत होतो आपण काल? नकाशा वाचन पाहत होतो ना, नकाशा वाचन. तर वाचनामुळे काय होतंय, तुमच्या विचारामध्ये, शब्दांच्या तुमचे जे विचार आहे त्याच्यामध्ये मोठी वाढ होते मित्रांनो. मोठी काय होते? वाढ होते. आणि मोठी वाढ झाल्यामुळं तुम्हाला सर्व क्षेत्रातली जी माहिती आहे ती समजण्यास मदत होते. लक्षात आलं का? सर्व क्षेत्रातली माहिती जी आहे ती तुम्हाला माहिती होण्यास खूप मोठी मदत होते. लक्षात आलं का? त्यासाठी तुमचं वाचन अफाट पाहिजे. तुमचं वाचन अफाट असेल ना तर तुम्हाला ह्या जगामध्ये कोणीच तुम्हाला रोखू शकत नाही, कारण तुम्हाला त्याची पूर्ण माहिती असते मित्रांनो. आणि काय लक्षात आलं का? आणि पूर्ण माहिती असल्यामुळं तुम्हाला तुमचा विकास जो आहे तो विकास होण्यामध्ये मोठी मदत जी आहे ती मोठी मदत होते. त्यासाठी तुमचं वाचन, तुमच्या वाचनावरती कमांड पाहिजे. म्हणून म्हटलं जातं रोज वाचेल तोच वाचेल. म्हणून म्हटलं जातं रोज वाचेल तोच वाचेल. म्हणून बघा, आजची लोक मीडियामध्ये इतकी गुंतलेली आहेत की ते वाचायला त्यांना वेळच नाही. आज स्वतःला सगळ्यांनी स्वतःला प्रश्न विचारा बघा की मी स्वतः आज वर्तमानपत्र वाचलं आहे का? लक्षात आलं का? मी एखादा आज पुस्तक वाचलं आहे का? मी एखाद्या आज कुठल्या पुस्तकातील ओळ असेल, कविता एक असेल, वाचले आहे का? नाही. मोबाईलमध्ये असेल, एक आर्टिकल आलं मोबाईलमध्ये, तुम्ही जे आता सगळे लोक जास्त मोबाईल वापरतात, त्या मोबाईलमधला आर्टिकल मी एक वाचलेला आहे का? नाही. सगळ्यांचा नकार जो आहे तो नाही असाच असेल. कारण का मोठ्या प्रमाणातली झालेली मोबाईलमधली क्रांती आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणातला जो आहे तो बदल झालेला आहे.
जास्त वाचन केल्यामुळे आपल्याला शब्द भांडार जे आहे ते शब्द भांडार आपल्या डोक्यामध्ये वाढतं. लक्षात आलं का? आणि वाचनाचा आवड कशी असायला पाहिजे? वाचन करत असताना वाचनाचा वेग वाढायला हवा, त्याशिवाय पुरेसे वाचन होणार नाही असे मनापासून स्वतःला पटणे. तुम्ही ज्यावेळी एखादं वाचन करत असाल, लक्षात आलं का? तुम्ही ज्यावेळी एखादं वाचन करत असता त्यावेळी तुम्हाला पटलं पाहिजे की बाबा आपण जे वाचन करतो, जे लोक लाईव्ह आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. जे लोक लाईव्ह बघत आहेत आता त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, खूप आम्हाला भारी वाटेल. त्यानंतर वाचन, सतत रोजचं वाचन ठेवल्यामुळे वर्तमानपत्र असेल, कोणतं साप्ताहिक असेल, पुस्तक असेल, याचं वाचन जर आपल्याकडे असेल तर आपल्याला मोठ्या प्रमाणातली जी आहे ती माहितीचं भांडार आपल्यामध्ये, आपल्या बुद्धीमध्ये निर्माण होण्यासाठी मदत होते, असं शास्त्रज्ञांचं मत आहे. त्यामुळं आपला मोबाईल जरी असला आणि आपल्या आजचे लोक मोबाईल खूप लोक वापरतात. मोबाईलमध्ये तरी जगामध्ये क्रांती झालेली आहे. लक्षात आलं काय? तर क्रांती जी आहे ती मोबाईलमध्ये झाल्यामुळे मोबाईलमध्ये असणाऱ्या इंटरनेटचा वापर करून आपण ज्या आर्टिकल्स जे आहे त्या आर्टिकलचा वापर करू शकतो. जे लोक लाईव्ह आहेत त्यांनी लाईक सबस्क्राईब करा चॅनलला. त्यानंतर बघा, वाचनाचा वेग कशाने कमी होतो? बघा, आपल्या विद्यार्थी, आपली मुलं, काही काही लोकांची मुलं ही शिस्तात सावकाशपणे सुद्धा वाचत असतात, काही स्पीडपणे वाचत असतात, जोराने वाचत असतात, जलद वाचत असतात. असं का बरं होतंय? आपण जे वाचतो किंवा इतर जे पुस्तक काही साहित्य असतंय त्याचं आपण निरीक्षण करत नाही. जोपर्यंत आपण एखादं पुस्तक असेल, एखादं साहित्य असेल, त्याचा सुरुवातीला जो पायाभूत म्हणजे पुस्तकाला बघा पहिला प्रस्तावना असते, ती प्रस्तावना आपण जोपर्यंत समजून घेत नाही त्यामुळे पुस्तक संपूर्ण वाचणं हे योग्य नाही, हे योग्य वाटत नाही किंवा होणार नाही. त्यामुळं प्रत्येक प्रकल्प असेल, प्रत्येक साहित्याचं पुस्तक असेल, त्याला पहिला प्रस्तावना असते आणि त्या प्रस्तावनेमध्येच पुस्तकातील बऱ्याच काही गोष्टी त्याच्यामध्ये दिल्या असतात. त्यामुळं प्रत्येकानं जे आहे ते निरीक्षणात्मक वाचनाची दृष्टी ठेवणं गरजेचं आहे. जे लोक लाईव्ह पाहत आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. जे लोक लाईव्ह पाहतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लक्षात आलं का? त्यानंतर पुढचा मुद्दा आहे वाचनाचा वेग कमी कशाने होतो त्याच्यामधला समज आणि आकलन. समज आणि आकलन हे काय आहे तर वाचनानंतरची प्रक्रिया आहे. तुम्ही ज्यावेळी नुसतं कोणाला तरी सांगितले वाचा वाचा, एखाद्या वर्गामध्ये बसलेला विद्यार्थी त्याला वाचायला सांगितलं की तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमचा मित्र असे घरामध्ये फॅमिलीमध्ये मुलाला तुमच्या वाचायला तुम्ही सांगितलं किंवा तुमचे मित्र असतील, तुम्ही मित्र मित्र बसायला असाल आणि त्याला वाचायला सांगितलं, तो वाचतच सुटला, बडबड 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 वाचतच सुटला. पण तुम्ही नुसतं वाचन करत असाल, तर नाही, त्याचा उपयोग काय काही होणार नाही. तुम्ही वाचन करत असताना तो भाग समजून घेणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला समजले किती तो घटक हाही महत्त्वाचा आहे. त्यामुळे वाचनाची गती आणि त्याचा आलेला त्याच्यातनं तुम्हाला आलेलं आकलन, आकलन म्हणजे समजदारपणा तोही तितकाच महत्त्वाचा असलेला आपल्याला पाहायला मिळतो. जे लोक लाईव्ह पाहत आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला तर खूप छान वाटेल आम्हाला. लाईक पण करा, कमेंट्स करा. तुम्हाला काय विचारायचं असेल तर तुम्ही विचारू पण शकता. त्यामुळे बघा, वाचले की मनात जी प्रतिक्रिया उमटेल ती जितकी झटकन उमटेल तितकी ती अधिक अचूक असते. चेंडू झटक्यात वर उडतो तो सरळ उडतो, चेंडू फिरतो तेव्हा उडणेही याचा अर्थच लांब आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो बघा, चित्र, वाक्य, पुस्तकामध्ये दिसणारं चित्र असेल, हे चित्र पण आपलं किंवा आपण वाचत असणारे काही घटक असतील त्याची आकृती आपल्या ब्रेनमध्ये उठत असते. मित्रांनो, आपण काय वाचलंय, एखादा घटक ज्यावेळी आपण वाचतो आणि समजून घेतो, हा उदाहरणार्थ 1857चा उठाव, 1857चा उठाव म्हणजे आपण तिकडे जाणार, आपलं लक्ष तिकडे जाणार की 1857 हा कोणकोणते इतिहासात तर 1857चं युद्ध झालं, मग त्यांनी उत्तर भारतामध्ये उठाव झाला, दक्षिण भारतामध्ये उठाव का झाला नाही, आपल्या महाराष्ट्रामध्ये उठाव कोणी केला, त्यानंतर भारतातले पहिल्यांदा उठाव कोणी केला, हे सगळ्या प्रश्न जे आहेत ते प्रश्न तुम्हाला त्यावेळी पडायला तयार होतात. कधी जर तो तुम्ही घटक व्यवस्थितपणे वाचला आणि वाचन करत असताना आकलन आणि समजून घेतला तर. आता नुसतं तुम्ही वाचत गेला आणि मला कोणाला तरी तुम्ही सांगितलं मी वाचून झालो, माझे वाचून झाले, तर नाही, त्याला काहीच अर्थ नाही मित्रांनो. त्यामुळे प्रामाणिक आणि आकलन आणि समजल अशा पद्धतीनं आपलं वाचन करणं ही योग्य राहील. जे लोक लाईव्ह बघतात आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्यांना उच्चार करणे, वाचलेल्या शब्दाचा उच्चार मनातल्या मनात, तोंडातल्या तोंडात सुद्धा होतच राहतो. काय म्हटले त्यांना, वाचलेल्या शब्दाचा उच्चार. एखादा वाचलेला आपण शब्द असेल, आता काय वाचला शब्द, माझी शाळा, माझी शाळा खूप सुंदर आहे, माझी शाळा खूप सुंदर आहे असं वाचून झालं आपलं का संपलं का ते? नाही. आपल्या मनातल्या मनात ते विचार चालू असतात आपल्या शाळेबद्दल, आपल्या मनातल्या मनात आपल्या तोंडामध्ये त्या शाळेबद्दल उच्चार चालू असतात. लक्षात आलं का? सतत आपण शाळेच्या भोवतालचं वातावरण जे आहे ते आपल्या भोवती असताना आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर त्याच्या पुढचं काय आहे, आणि वाचन आकलन जर व्यवस्थित आपल्याला समजवायचं असेल किंवा समजून यायचं असेल तर आकलन व्हायचे असेल तर उच्चार करणे ही जमायला पाहिजे. तुम्ही ज्यावेळी वाचन करत असता, स्लो सावकाश वाचत असता, जलद गतीने वाचत असता, तर त्याची उच्चार जी पद्धत आहे ती तुम्हाला स्वच्छ आणि सुंदर असली पाहिजे, पुढच्याला समजली पाहिजे. आता तुम्ही असं काहीतरी वाचत गेलात, कळणार आहे का ते? नाहीच करणार. कोडमाड कोडमाड केला तर कळणार आहे का? नाही वाचणार.
लक्षात आलं का? त्यामुळं जे तुम्ही वाचताय त्याचा उच्चार जर स्वच्छ असतील तर तुम्हालाही ते समजायला मदत होईल आणि तुमच्याबरोबर जे इतर लोक आहेत त्यांनाही समजण्यासाठी मदत होणार आहे. पुढचं बघा, उच्चाराने तोंडामार्गे कर्णामार्गे उच्चार मेंदूकडे प्रवास करतो. आपण ज्यावेळी मोठ्याने वाचतो त्यावेळी काय होतं, आपण तोंडाने वाचत असतो, डोळ्याने पाहत असतो आणि कानाने देखील ऐकत असतो. आपण जे बोलतोय ना, आता मी जे बोलतोय हे मला कानाने ऐकू येतंय, लक्षात आलं का? त्यामुळं डोळे, तोंड आणि कान ह्या तिन्ही जर तुम्ही बघितला, ह्या तिन्ही जे पंचज्ञानेंद्रियातले जे अवयव आहेत, घटक आहेत, त्यांच्यातून आपल्याला वाचनाची आवड किंवा आकलन जे आहे ते व्यवस्थित होताना आपल्याला पाहायला मिळतंय. वाचताना माणूस तल्लीन होतो, त्यावेळी त्याला काही ऐकू येत नाही असे म्हणतात. बघा, ते यामुळेच असावे. आता बघा, आपण काही गोष्टीरूप पुस्तकं वाचतो किंवा काही विनोदी पुस्तकं वाचतो, काही चारोळ्या, काही कविता आपण असे वाचत असतो की त्याच्यामध्ये काही लोक तल्लीन होतात, त्याच्यात मग्न होतात. त्यांना कुणी हाक जरी मारली, काही बोलवलं तरी त्यांचं अजिबात त्यांच्याकडे लक्ष नसतंय, अजिबात त्यांच्याकडे लक्ष नसतंय. असं का होतंय? असं का होत असतंय? आपण तो आपले तोंड, आपले डोळे आणि आपले कान हे सगळ्यांचं लक्ष कुठं केंद्रित झालं असते? वाचनामध्ये. त्यामुळे आपल्याला कुणी जरी बाहेर येऊन दुसऱ्यांना हाक मारली तरी ती आपल्याला समजत नाही किंवा समजून येत नाही. लक्षात आलं का? त्यासाठी तुम्हाला वाचनाची आवड पाहिजे. पहिला वाचनाची आवड पाहिजे, एखादी कथा वाचतो त्या कथेची आवड पाहिजे आणि एखादं संभाषण कुठं करायला गेलात, एखादं व्याख्यान कुठं द्यायला गेलात तर त्याची आवड पाहिजे तुम्हाला. एखाद्या गोष्टी जर तुम्हाला आवड असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळी वाचताना किंवा वाचन करताना एखादी गोष्ट किंवा कविता तल्लीन होता त्यावेळी बाहेरच्या जगातले जे काही चाललेलं आहे त्याच्याकडे तुमचं दुर्लक्ष होतं. जर कर्ण ज्ञानेंद्रिय वाचनाच्या कामात गुंतली नाही तर चिंत अन्यत्र भटकायला वेळ मिळेल. आता आपण वाचत सुटलोय, हा माझे आई वडील शेती करतात, मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे, असं सगळ्यांना सांगायला लागलाय किंवा एक गोष्ट आहे ती वाचायला लागलाय आणि कानाने कानाने ऐकायचं नाही, नुसतं वाचायला लागलाय बडबड बडबड, तर त्याचा काय उपयोग आहे का? काहीच उपयोग होणार नाही. कारण तुम्ही जे ऐकताय, ऐकत असला तरी तुमचे कान बाहेरचा आवाज, हा कुणीतरी खटक्यान दरवाजा वाजवला तिकडे लक्ष जाणार आपलं. तुमचं वाचनात लक्ष होतं का? नाही. बाहेरून कोणतरी गाडी वाजत निघाली तिकडे तुमचं लक्ष जाणार, तुमचं वाचनात लक्ष होतं का? ना नाही. तर तुमचं प्रामाणिक जर ज्या वाचनामध्ये लक्ष असेल, तुमचं जर प्रामाणिकपणे वाचनामध्ये लक्ष असेल तर इतर ज्या बाह्य ज्या उद्दीपक ज्या आहेत, बाहेर होणाऱ्या तुमच्यावरती जे घटकांचे जे तुम्हाला लक्ष विचलित करणारे ज्या काही घटना आहेत त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू शकता. त्यानंतर डोळ्याची सदोष हालचाल.
वाचनाचा कमी वेग होतो त्याला एक म्हणजे डोळ्याची सदोष असतात. काही काही लोकांचं बघा वाचताना बघा डोळा असा असतात, लेप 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 असं असं वाचतात. अरे काय हे यार, दोन शब्द वाचतोय तर दोन शब्द वाचून झाले तर याचे 4 वेळा 10 वेळा डोळे असे बंद चालू बंद चालू झाले. असं जर तुम्ही वाचायला लागला तर तुमच्या वाचनाचा वेग वाढणार आहे का? अजिबात नाही वाढणार. तुम्ही सावकाशच वाचत बसणार. लक्षात आलं का? त्यामुळे यामुळे वाचन वेगावर अनिष्ट परिणाम होतो. कशामुळे? डोळ्यांच्यामुळे. त्यामुळे निजून वाचणे, कुशीला पडून वाचणे यामध्ये डोळ्यांचा कोन बिघडतो. या स्थितीत वाचन वेग मंदावेलच. कुशीला निजून वाचताना पान उलटविणे कष्टदायक होते व एका पुढचे दुसरे पान उमटले यात लय राहत नाही. आता तुम्हाला हे खूप महत्त्वाचा घटक आहे हा. तुम्ही झोपून उठलाय, आता झोपून उठलाय आणि तुमचं झोपून असं उठलाय आणि काही लोकांचं झोपून उठलं की डोळे असे असतात आणि वाचाय तुम्हाला सांगितलं तर वाचण्यात तुम्हाला गती येणार आहे काय? तुम्हाला आनंद वाटणार आहे काय? अजिबात नाही. तर तुम्ही आता कॉटवरती झोपलेला आहे, पलंगावरती झोपलेला आहे आणि झोपत असताना एक पुस्तक असं समोर असं तुम्ही धरलेलं आहे आणि वाचायला आलाय तुम्ही, तर तुमचं काय होणार आहे? एका एका कुशीवर तुम्ही झोपलाय तर दुसरं पान परतायला तुम्हाला आळसपणा वाटणार, किळसपणा वाटणार. लक्षात आलं काय? विस्मय त्याच्यामध्ये येणार. त्यामुळं झोपून वाचणे किंवा झोपून उठल्यानंतर डोळं चोळत वाचणे हे वाचनामध्ये तुमच्या प्रगती आणू शकत नाहीत किंवा तुमच्या वाचनामध्ये आवड निर्माण करू शकत नाहीत. लक्षात आलं का? त्यासाठी तुम्हाला फ्रेश वातावरणामध्ये तुमच्या वाचनाची आवड जी आहे ती आवड ठेवावी लागेल. जे लोक लाईव्ह आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. जे लोक लाईव्ह आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आमच्या. त्यानंतर पुढचा एक मुद्दा आपला आहे वाचनाची आवड कमी होण्याचा. काय, कशामुळे वाचन आपण कमी, कशामुळे आपण वाचनामध्ये कमी पडू शकतो? तर माघार ही एक सवय जडते, हाती घेतली कृती सोडून देणे अशी तिला म्हणतात. आपण माघार घेतो बघा, हा आज मला एक कविता वाचायची आहे, आज हा मला शाळेतील शिक्षकाने दिलेला धडा वाचायचा आहे आणि तो धडा आपण काय करतो, आज वाचूया, नंतर वाचूया, उद्या वाचूया असं ढकलत नेतो. ज्यावेळी एखादी गोष्ट किंवा एखादं काम तुम्ही ढकलत नेता, पुढे पुढे करत नेता, त्यावेळी काय होतं, त्याच्यामध्ये तुम्हाला वाचनाची आवड निर्माण होत नाही आणि वाचनामध्ये गोडी राहत नाही. त्यामुळे म्हणलं बघा, आत्ता करणार उद्याचे काम आत्ताच करा. लक्षात आलं का? उद्या करणार ते काम आताच करा, आज करूया, आणि आजचे काम आताच करूया, उद्याचे काम आज करूया, आजचे काम आताच करूया. अशी तर तुमची गती असेल तर तुमच्या वाचनाला आवड निर्माण होणार आहे आणि तुमच्या ज्ञानामध्ये सुद्धा भर पडणार आहे. त्या नाही किंवा तुम्ही आजचं काम उद्यावर ढकललं, उद्या तुम्ही झोपून उठलाय, तुम्हाला कंटाळा आला, तर तुम्ही कंटाळा म्हणणार नाही हो, आता परवाशीला करूया. हे आळसपणाचं लक्षण आहे तुमचं. लक्षात आलं का? आळसपणाचं लक्षण आहे. काय झोपत बसलाय, कॉट पलंगावरती झोपलाय, एका साईडला कुशीवरती आणि वाचतोय, तर नाही, हे पण आळसपणाचं लक्षण आहे.
तुम्ही टेबल खुर्ची जी आहे ती मांडून व्यवस्थितपणे फ्रेश झाल्यानंतर वाचन केला तर तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होतो. तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनामध्ये वर्तमानपत्र, पुस्तकं, मोबाईलमध्ये असणारे येणारे, मोबाईलमध्ये आता इंटरनेट आहे, गुगलसारखं सर्च इंजिन आपल्याकडे आहे, त्याच्या माध्यमातून तुम्ही वेगवेगळी मराठी आर्टिकल्स आहेत ते वाचू शकता. आज वर्तमानपत्र मोबाईलमध्ये पण आपल्याला अवेलेबल आहे, ते वाचू शकता. सततच्या वाचनामुळे काय होणार आहे तर तुमच्या वाचनामध्ये तुमच्या ज्ञानामुळे भर पडणार आहे. जगाचा अभ्यास, की जेव्हा जगाचा दृष्टिकोन कशा पद्धतीनं आहे हेही तुम्हाला समजण्यास मदत होणार आहे. आणि तर तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्हाला अभ्यासाची गोडी जी आहे ती गोडी लागणार आहे. हां, तर त्यानंतर पुढचं बघा काय महत्त्वाचं आहे, वाचायची सवय नसणे. काही लोकांना काय असतंय, वाचायची सवय नसते. आता एखाद्याला वाचायची सवयच नाही, यानं कधी वाचलेलंच नाही पुस्तक, लक्षात आलं का? शाळेत पण तो वाचन करत नाही व्यवस्थित, घरी आल्यावर पण वाचत नाही. वाचणे हा त्याला त्याच्यासाठी रागच आहे. अशा व्यक्तीला आपण सांगू शकतो का की वाचन करा, वाचन चांगलं आहे, वाचनामुळे बुद्धी वाढवू शकते, सांगू शकतो का? आणि जर तुम्ही सांगू शकतो आपण, पण जर तुम्ही सांगायचा प्रयत्न केला तर त्याचं उत्तर हे तुम्हाला उलटच भेटणार. लक्षात आलं का? विरोधार्थी जे आहे ते तुम्हाला उत्तर भेटणार. त्यासाठी वाचनाची सवय, वाचनाचा वेग किंवा वाचनाची आवड जी प्रत्येकाला आहे ती असायला पाहिजे. त्याच्यामुळं काय होईल, तुम्हालाच त्याचा फायदा होणार आहे, तुमच्या जीवनामध्ये बदल होण्यास मदत होणार आहे. त्यानंतर वाचताना एखादं बघा काळजीपूर्वक वाचलं तर ते जे आहे त्याचा उपयोग आपल्याला होऊ शकतो. त्यामुळे संत रामदास म्हणतात बघा, काय म्हणतात रामदास, वाचांश जाणू सांडावा, लक्षांश विवरणून घ्यावा. अभ्यास करताना वाचन लागतेच. काय वाचावे, कशा प्रकारे वाचावे, वाचन साहित्य उपलब्ध होऊ शकते, त्याचे वाचन केव्हा व कसे करावे यासंबंधी शिक्षण तज्ज्ञांनी विविध विचार व्यक्त केल्याचे आपल्याला पाहायला मिळते. काय वाचायला पाहिजे विद्यार्थ्यांनी, कसं वाचायला पाहिजे, कधी वाचायला पाहिजे, यासाठी शिक्षक शाळेमध्ये आपल्याला सांगत असतात. आणि त्याचं जर पालन आपण आपल्या विद्यार्थ्यांनी केलं तर, विद्यार्थी मित्रांनी केलं तर त्याचा त्यांच्या अभ्यासामध्ये त्यांना जो आहे उपयोग होऊ शकतो. लक्षात आलं का? आणि हे प्रयत्न जे आहे ते प्रयत्न प्रत्येकानं ठेवणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये काय करावं लागेल माणसाला, वाचन हे कायम ठेवलं पाहिजे. जगातील 80% ज्ञान माणसाला पुस्तकातून प्राप्त होते, यात तीळ मात्र शंका नाही. बघा आता हा मुद्दा कोणाला माहिती होता का? हा मुद्दा कोणाला माहिती होता का? जगामध्ये 80% ज्ञान हे माणसाला वाचनामुळे प्राप्त होतं. आता तुम्हाला सांगितलं कोणतरी, आता मी उदाहरणार्थ मी बोलतोय, मी एखाद्या पुस्तकाबद्दल तुम्हाला माहिती सांगतोय, लक्षात आलं का? उदाहरणार्थ माझ्याकडे आता एक पुस्तक इथं आहे, माझ्याकडे एक पुस्तक एक आहे, बाल शिक्षणशास्त्र. बाल शिक्षणशास्त्र हे पुस्तक माझ्याकडे आहे. या बाल शिक्षणशास्त्र पुस्तकामधील बालकाच्या अवस्था, बालकाचा विकास, लक्षात आलं का, बालकाचे शारीरिक शिक्षण, शारीरिक वैकासिक अवस्था ह्या कशा पद्धतीने आहेत हे जर मी तुम्हाला शिकवत असताना तुमचं जर वाचन त्याच्यामध्ये पुस्तक तुम्ही वाचला असाल आणि मी जर शिकवत असेल तर मी तुम्हाला किती खरं सांगतोय की खोटं शिकवतोय हे तुम्हाला कळणार आहे. याच्यासाठी तुमचं वाचन जे आहे ते वाचन तुम्हाला असायला पाहिजे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे लोक लाईव्ह आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. जे लोक लाईव्ह बघत आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. लक्षात आलं का? त्यामुळं ग्रंथ जे आहे ते प्रत्येकानं वाचलं पाहिजे. म्हणून ग्रंथ हे गुरु होत, ग्रंथ हेच गुरु. आता बघा वाचनाची आवड कशी होते. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना ग्रंथ हेच गुरु हे सदैव लक्षात ठेवलं पाहिजे आणि शिक्षकांनी सुद्धा विद्यार्थ्यांना सांगितलं पाहिजे, ग्रंथ हेच गुरु, ग्रंथ हेच गुरु, ग्रंथ हे सदैव आपले गुरु. लक्षात आलं का? हेही विद्यार्थ्यांना सांगणं गरजेचं आहे. त्यामुळं प्रत्येकानं वाचनाची आवड लक्षात ठेवली पाहिजे. आणि सतत वाचन केल्यामुळं काय होईल हो, आपल्या वाचनामध्ये आवड जी आहे ती अभिरुची जी आहे ते निर्माण होईल. वाचन या शब्दाला आवड, आवड आणि अभिरुची एक असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर विषयाशी देवाणघेवाण असतानाचे वाचन रात्री झोप येण्याकरिता वाचणारे लोक करतात. त्यांना वाचायला येते म्हणून केवळ हे पुस्तक डोळ्यासमोर धरतात व जरा डोळ्यासमोर झापड आली की पुस्तक ठेवून पांघरुणाला हात घालतात. त्यांना रस झोपण्यात जास्त असतो, ज्ञानात शून्य असतो. अगदी महत्वाचं आहे. जे लोक लाईव्ह आहेत ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. काही लोकांना बघा झोप येत नाही म्हणून काही लोक वाचत असतात, त्यांना वाचण्याची आवड नसते. मग काही दोन वाक्य वाचल्यानंतर त्यांच्या डोळ्यावरती झापड येते, मग ते झोपतात, पेंगतात. ही ज्ञानाने ज्ञानशून्य लोक असतात. ही कशी लोक असतात? ही ज्ञानशून्य असतात. का बरं ज्ञानशून्य असतात ही? कारण त्यांचा रोष किंवा त्यांचा जो कल जो असतो तो झोपण्याकडे असतो, झोपण्याकडे असतो, वाचनाकडे नसतो मित्रांनो. म्हणून बघा काही लोक वाचन करतात, लक्षात आलं का, आणि वाचत वाचत करत असतानाच ते झोपतात. जर त्यांना वाचनाची आवड असेल तर ते झोपू शकतील का हो? अजिबात झोपू शकणार नाही. तर ते वाचत राहतील आणि वाचन पूर्ण करतील. ही आपल्याला माहिती पाहिजे. आणि ह्याच्यातूनच तुम्ही जे आहे तर तुमच्या जीवनामध्ये यशस्वी होऊ शकता. आणि जगामध्ये सर्वाधिक जे वाचन, जगामध्ये सर्वाधिक चांगलं ज्ञान हे कशामध्ये मिळू शकतं आपल्याला?
तर वाचनामध्ये. जगामध्ये आपल्या माणसाला 80% ज्ञान हे वाचनामध्ये मिळते मित्रांनो. त्यामुळे वाचन हे प्रत्येकाचं असणं गरजेचं आहे. तुम्ही कथा वाचा, गोष्ट वाचा, पुस्तकं वाचा, बोधकथा वाचा, त्यानंतर मोबाईलमध्ये असणाऱ्या आर्टिकल्स वाचा. विद्यार्थी तुम्ही आहेत तर बाल चंपकसारखी पुस्तकं वाचा, बाल चित्रवाणीसारखी गोष्टी वाचा, का कथा कादंबरी कुठल्या आहेत त्या वाचा. आणि ह्या वाचन तुम्ही सतत तुमच्यामध्ये ठेवल्यामुळे तर तुमच्या जीवनामध्ये जो योग्य बदल आहे तो बदल होण्यास मदत होते. त्यामुळे वाचनाची आवड प्रत्येकाला असायला पाहिजे. त्यामुळं सतत सगळ्यांनी वाचा. जे लोक लाईव्ह आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. जे लोक लाईव्ह आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, आजचा इथंच आपण वाचनाची आवड आणि वाचन हा घटक आज आपण इथं थांबूया. उद्या भेटू आपण आपल्या चॅनलला रोजच्या प्रमाणे. त्यामुळे सर्वांचा मी आभार आहे. धन्यवाद. शुभरात्री. नमस्ते.